नमस्कार, जागरऑनलाईन.कॉममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. या आठवड्यामध्ये आपण पुन्हा एकदा महापालिका निवडणुका झाल्या त्याचा अन्वयार्थावर चर्चा करीत आहोत. याचं निमित्त आहे की NDTVचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या 29च्या 29 महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जाऊन वार्तांकन केले आणि असा प्रयत्न करणारा हा एकमेव पत्रकार असावा. आणि त्यांनी जे काही निरीक्षणं त्यांनी नोंदवलेली आहेत ती निरीक्षणं केवळ निकालापुरती मर्यादित नाही, तर निकालाच्या पुढे जाऊन महाराष्ट्रामध्ये कोणत्या स्वरूपाची राजकीय संस्कृती येऊ पाहते आहे आणि ह्या निवडणुका कशा झाल्या, त्या वैध मार्गाने किती झाल्या, अवैध मार्गाने किती झाल्या, त्यात पैशाचा वापर कसा करण्यात आला, किंबहुना वॉर्ड रचना कशा तयार करण्यात आल्या आणि सर्वच राजकीय पक्षांनी काही धोरणं राबवली, ती कितपत फायदेशीर ठरली, कितपत अयोग्य ठरली. मुंबई ही केवळ मराठी मतावर जिंकता येत नाही आणि मराठी मतांच्याकडे दुर्लक्षही करून चालता येत नाही, अशी खूप वेगवेगळी मतांतरं त्यांनी मांडलेली आहेत. आणि मला वाटतं की त्याच्या अनुषंगानं चर्चा होणं आवश्यक आहे, कारण असा एखादा प्रयोग प्रयत्न पत्रकार करतो आहे त्याचं कौतुकही आपण केलं पाहिजे आणि त्याच्या मुलाखतीवर आधारित हा जागर आपण लिहिलेला आहे. यामध्ये काही विषय असे आहेत की जे त्याच्याही पलीकडे जाऊन पाहण्यासारखे आहेत आणि महापालिकांच्या क्षेत्रातल्या ज्या प्रश्नांच्या विषयी आपण अनेक वेळा चर्चा केली, ते प्रश्न सोडवण्यासाठी काय करता येऊ शकतं याचा विचार पण अधिक खोलपणे करायला पाहिजे असं वाटतं. त्यानिमित्तानं आपण हे या आठवड्यात हा जागर लिहिलेला आहे. आपल्याला कसा वाटतो, आपली मतं काय आहेत, आपण जरूर कळवावीत. धन्यवाद.